श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर चला, सकाळी सकाळी सुरुवातीलाच मी तुम्हाला माझ्या बाल्कनीत घेऊन गेली, कारण की आजच्या झाडाला, जास्वंदाच्या झाडाला खूप छान अशी फुलं आलेली आहेत आणि वरचं जे हे फूल असतं ना, हे फूल तर खूप छान याचा स्मेल येत असतो आणि एक जरी फूल आलं झाडाला तरीसुद्धा सकाळी उठल्यानंतर खूप छान प्रसन्न आणि टवटवीत अशी सकाळ जात असते. आता वाट बघते ती बटरफ्लायची, कारण की दिवाळीच्या सीझनमध्ये कोणाला माहिती असेल तर दिवाळीच्या सीझनमध्ये खूप सारे बटरफ्लाय फिरत असतात, फुलपाखरू फिरत असतात. एक जरी फुलपाखरू तिथे येऊन बसलं तरीसुद्धा खूप छान वाटत असतं. तर आता येते दिवाळी जवळ आणि जवळ म्हणजे बरीच आता दिवाळी जवळ येऊन गेलेली आहे. तर त्यासाठी गाईचं जे साजूक तूप लागतं फुलवातींना, आपल्याला त्यावेळेस पाच दिवसामध्ये, पाच सहा दिवसामध्ये साजूक तुपाची गरज पडत असते गाईच्या गावरानी तुपाची. तर ते तूप मला आता काढायचं आहे, कारण की माझ्याकडे ही पूर्ण साय मी जे म्हशीचं दूध असतं तर ते म्हशीचं दूध वापरत नाही, तर प्युअर असं गाईचं दूध वापरत असते, ए वन गाईचं दूध. <clears throat> तर ते दूध मला आज त्याची तूप काढायचं आहे आणि ती साय मी फ्रीझरमध्ये ठेवत असते, कारण की फ्रीझरमध्ये ठेवल्याचा फायदा एक असतो की जर आपण फ्रीजमध्ये साय ठेवली तर ती साय स्मेल येतो तिचा बरेच दिवस थोडी थोडी जमा करून, आणि फ्रीझरमध्ये ठेवली तर तिला बर्फासारखा एक लुक तयार होतो आणि त्याच्यामुळे त्याचा स्मेल येत नाही. आणि त्यानंतर <clears throat> ती साय मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि रात्रीच तिला बाजूला काढून घेतली आणि तिला दही लावून घेतलं. सुरुवातीला रात्रभर ती दही लावून जसंच्या तसं त्याला विरजनमध्ये तसं राहू दिलं, म्हणजे त्याचं तूप छान असं रवादार असं तूप येतं. त्यानंतर मग सकाळी पहिले मला करायचे आहेत हिरवे मूग. हिरव्या मुगाची भाजी पातळ जर केली, जी आपण हिरव्या मुगाची उसळ करतो ती भाजी जर पातळ केली तर गरम गरम पोळीसोबत खूप छान लागत असते. आणि ज्यावेळेस असं वाटतंय की आज काहीच ग्रीन व्हेजिटेबल्स खायचे नाही आहेत, तर आज काहीतरी स्प्राउट्स खायचे आहेत, तर असाच काहीतरी जुगाड करून जे की अख्खा मसूर आणि राजमा राईस, ही मुगाची हिरव्या मुगाची भाजी पातळ, तर हे काहीतरी वेगळं असतं आणि छान लागतं कधीतरी खायला.
आई, येस येस.
काय झालं?
हा, थोडा वेळ तोपर्यंत मी बँकेत आलो, बँकेत हां बँकेचं काम केलं.
येस येस का? येस येस का बा?
येस.
का बा?
येस.
का बा, काय झालं? येस येस.
आई, आज होता माझा अभ्यास नाही आज.
होमवर्क नाही दिला?
नाही. चला,
होमवर्क नाही दिला?
नाही आई, चला बाबा. आता मस्त पैकी झोपेल.
मस्तपैकी झोपेल, मस्तपैकी काय झोपशील? काय दिलं होमवर्क नाही दिला तुला?
नाही.
का बरं होमवर्क का दिला नाही?
आज मी तर खुश आहे, खुश आहे.
का बरं खुश का बरं?
काय माझा अभ्यास नाही.
मॅम काय म्हणे?
आजचा अभ्यास नाही, आपण पार्टी करू, पार्टी पार्टी पार्टी.
तर आता हे काहीतरी वेगळंच आहे. रोज तिला थोडासा होमवर्क येतो किंवा नाही येतो कधीतरी, परंतु आज स्कूलमधनं आल्यानंतर खूप जास्त हॅपी होती. आता हे हॅपीचं रिझन असं होतं की अभ्यास किंवा होमवर्क दिला नाही ते नाही, कारण एवढा काही होमवर्क राहत नाही सिनियर के जीला, परंतु स्कू स्कूलमध्ये किंवा बसमध्ये खूप फ्रेंड्स असतात किंवा बसमध्ये येताना जे सोसायटीचे फ्रेंड्स असतात त्यांनी खूप एन्जॉय केला असतो बसमध्ये, तर तो हॅपीनेस असा घरामध्ये येत असतो आणि खूप जास्त खुश होती आज स्कूलमधनं आल्यानंतर. आणि नविकाचं एक असं आहे, नविका जाताना पण तेवढीच खुश असते आणि येताना पण तेवढीच हॅप्पी असते. तर आता इथं टी व्ही लावण्यासाठी हट्ट चालू होता की तिचं म्हणणं होतं मला टी व्ही लाव. स्कूलमधनं आल्या आल्या फ्रेश झाली की टी व्ही पाहिजे असते, असं वाटतं की यांनी बऱ्याच दिवसापासून टी व्ही बघितली नाही आहे असं त्यांचं फील होत असतं. तर मी तिला समजवत होती की आता स्कूलमधनं आली आहे, थोडीशी खेळ, थोडंसं काहीतरी वेगळं ॲक्टिव्हिटी कर किंवा काहीतरी कर, परंतु नाही, रोज स्कूलमधनं आल्यानंतर पहिले टी व्ही लावून द्यायला पाहिजे. तर असो, आता टी व्ही सॉरी आता दिवाळी खूप जास्त जवळ येते आहे मैत्रिणींनो, आणि प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही लगबग असेल, प्रत्येकाची एक प्लॅनिंग असते. मागच्या दिवाळीला जे केलं होतं ते ह्या दिवाळीला करायचं नाही किंवा सेम टू सेम तेच करायचं असं प्रत्येकाचं एक असतं. आणि माझंही सध्या तेच चालू आहे डोक्यामध्ये. आता माझ्या डोक्यामध्ये काय चालू आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला ह्या वेळेस घराची साफसफाई करायची नाही आहे, जाळं वगैरे काही काढायचं नाही, तर वेगळंच काहीतरी डोक्यामध्ये चाललं आहे. आता बघू ते कितपत होतं या नाही होतं, कारण की मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलं नाही व्हिडिओमध्ये. दोन वेळेस बोलवलं गेलं, दोन वेळेस सगळं व्यवस्थित सांगितलं गेलं, पैसे देण्याचा वेळ येऊन गेला, एकाला तर पैसे देऊन बसलो आणि पैसे पण देण्याची वेळ आली, एकाला दिलं एकाला नाही दिले, ठरवलं गेलं सगळं काही. नवरात्रामध्ये पण तसंच झालं <clears throat> की द्यायचं आहे असं म्हणून, परंतु कॅन्सल केलं. आणि आत्ता पण मग मी एवढ्या लवकर सांगत नाही, कारण की ती गोष्ट सक्सेस झाल्याशिवाय सांगावं नाही किंवा मग सांगणार नाही, कारण होत नाही सक्सेस, मग कशाला सांगायच्या अशा गोष्टी. तर बघू आता ते कितपत ते होतं नाही होत ते काम असं म्हणून. तर डोक्यामध्ये आहेत भरपूर विचार आहेत डोक्यामध्ये, कारण की पुढे अजून जशी दिवाळी येते तशा अजून काही काही घटना घडणार आहेत. तर आता माझं सगळं झालं आणि त्यानंतर मग तूप करायला घेतलं. आता तुम्हाला सांगते, तूप करणं हे माझ्यासाठी खूप मोठं टास्क आहे, कारण की लहानपणी जेव्हा मी लहान होते, लग्नाच्या अगोदर, लहान नाही म्हणता येणार, लग्नाच्या अगोदर <clears throat> मला सायचे जे भांडे असतात, दुधाचे जे भांडे असतात, ते भांडे घासायला मला अजिबात आवडायचे नाही. जर आई जर कधी बाहेर गेली कुठे किंवा आईने ज्या दिवशी भांडे घासले नाही, मी भांडे घासले, तर त्या दिवशी मी दुधाची पातेली जशीच्या तशी पाणी ठेवून मी तिला ठेवून द्यायची. मी कधीच दुधाची पातेली घासायची नाही, कारण मला दुधाचा स्मेल अजिबात सहन व्हायचा नाही. तूप, दूध यांचा दही, तूप, दही, बासुंदी ह्या गोष्टी मला अजिबात पहिले आवडायच्या नाही. परंतु जसं लग्न झालं तशा सगळ्या गोष्टी आपल्या लेडीजमध्ये चेंजेस होत राहतात आणि त्याच्यामुळे मग मला पण या गोष्टी करत राहिली मी आता, आणि आता त्याची सवय झालेली आहे. तर मी मिक्सरमधनं तूप काढत नाही आणि तूप काढण्याची एक परफेक्ट अशी पद्धत आहे. मी तूप हे रवीने करत असते किंवा मग हाताने गोल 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 फिरवते. तर हात दुखायला लागले होते, कारण खूप जास्त टाईम घेतो तो गोळा तयार करायला. तर यांची मीटिंग संपली आणि यांना थोडंसं बोलवलं की मला थोडंसं एवढं <clears throat> तयार करून द्या असं म्हणून, परंतु यांचं काम होतं म्हणून काही त्यांना सक्सेस झालं नाही. तर तूप काढण्याची एकदम परफेक्ट अशी पद्धत आहे. माझंही पहिले तूप व्यवस्थित पडायचं नाही, परंतु एक मिस्टेक की त्याला दही लावलं पाहिजे, विरजण लावलं पाहिजे, त्याच्याने छान असं रवादार तूप पडतं. आणि सध्या तर गाईचं दूध असल्यामुळे मला बाहेरून काही काय म्हणतात ना, दिव्यांसाठी तूप आणता आणायची गरज पडत नाही, कारण की मी हे घरी काढलेलं जे तूप असतं हेच प्युअरचं तूप मी दिव्यांना यूज करत असते. <clears throat> आता जर माझं पुढचं काम सक्सेस झालं नाही तर मग मी घरच्या घरीच ज्या फुलवाता असतात, त्या फुलवाता कॅन्डल्स असतात तुपाच्या, त्याच मी घरी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे या इतक्या दिवसांसाठी, दिवाळीसाठी. तर सगळ्यात पहिले दिवाळीची तयारी चालू केली ती म्हणजे तूप काढायला, आणि बाकीची तयारी ती नंतर करणार करणार आहे. कारण तूप काढलं की दोन एक भांडे जमा आहेत आणि फ्रीज पण रिकामं करायचं आहे. कारण आपण जेव्हा दिवाळीची तयारी करत असतो, दिवाळीचं घरामध्ये साफसफाई करत असतो, तर तुम्हाला माहिती असेल की आपण महिला एकही कानाकोपरा रिकामा सोडत नाही. सगळ्या गोष्टी आपण क्लीन व्हायला पाहिजे असं आपण ठरवत असतो. त्यानंतर इथं तूप काढायला ठेवलं. आता जेव्हा आपण तूप काढत असतो तेव्हा तुपाचा घरामध्ये स्मेल येत असतो, खूप जास्त वास येत असतो घरामध्ये. आणि घरामध्ये त्रिशाला आणि नविकाला तर अजिबात हा वास आवडत नाही. जेव्हा मी तूप करायला घेतलं तेव्हा घरामध्ये जो वास दरवळतो तर त्यावेळेस त्यांना खूप जास्त नाकाला ते कपडा लावून नॅपकिन लावतात किंवा नाकाला हात लावून बसतात, त्यांना तो स्मा स्मेल अजिबात सहन होत नाही. तर रवादार तूप होण्यासाठी मी इथं दोन इलायची टाकून घेतल्या, ज्या की हिरव्या इलायची असतात. त्या इलायची टाकल्या म्हणजे घरामध्ये जो काही वास येतो तो वास येत नाही आणि तुपाला पण वास येत नाही. त्याच्यामुळे दोन इलायची टाकून घेतल्या आणि थोडंसं एकदम किंचित थोडं मीठ टाकलं. मीठ टाकण्याने याचा फायदा असा असतो की तूप हे छान रवादार बनत असतं.
तर हा एक तूप काढण्याचा एक फायदा आहे. या दोन ट्रिक जर ट्रिकने जर तूप काढलं तर खूप छान परफेक्ट असं तूप जमत असतं. आणि माझी पहिले बेरी पण खूप जास्त पडायची, परंतु आता बेरी पण कमी पडते. आणि अशी परफेक्ट पद्धतीने जर तूप काढलं तर तूपही छान पडेल, म्हणून भरपूर सारं माझं तूप पडलं. आता तसं बघायला गेलं तर ते व्हिडिओमध्ये थोडं दिसतंय, परंतु तूप छान तूप आलं. आणि जेव्हा आपण तूप काढत असतो आणि तूप काढलेल्याची जी मेहनत असते त्याच्यानंतर जे तूप पडतं ना, तर ते तूप बघून आनंदच काहीतरी वेगळा असतो. कारण आपण घरचं होममेड तूप हे जर बघितलं तर तो आनंद काहीतरी वेगळाच असतो. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण तूप गरम करत असतो तर मंद गॅसवर तो आपण ठेवतच असतो, परंतु तूप बनवताना खूप जास्त त्याला गरम करायचं नाही. आता थोडंसं ही व्हाईट कलरची बेरी आहे, पांढऱ्या कलरची, तेवढ्यातच मी गॅस बंद करून दिला. कारण की तूप जेव्हा गरम असतं ना तर गॅस बंद केला तर त्या गरम तुपानेच ते तूप पक्कं होऊन जातं आणि बेरी लाल पडत जाते. त्याच्यामुळे आपण जर बेरी लाल झाल्यानंतर जर गॅस बंद केला <clears throat> तर अजूनच तूप जास्त शिजतं आणि ते काही दिवसांनी थोडंसं कळवट लागायला लागतं. आणि त्यानंतर मग पहिल्या दिवशी जाऊन थोडंसं सामान आणला होता, डीमार्टमध्ये गेलो होतो आम्ही, तर थोडंसं सामान आणला होता. तर रूम फ्रेशनर चेंज करून घेतला, कारण तोच तोच रूम फ्रेशनर बघून पण किंवा त्याचा स्मेल घेऊन पण थोडंसं बोर व्हायला करतो. त्याच्यामुळे मग रूम फ्रेशनर चेंज करून घेतला. हा अर्धा जो उरला होता तो ठेवून दिला. आणि आता हा किराणा माल आणला होता, म्हणजे जो सामान आणला होता तो सामान भरायचा होता. तर मला एक आहे माझा एक म्हणजे माझा स्वभाव असा एक आहे की किराणा माल संपला, घरातली ग्रोसरी संपली की मला खूप जास्त टेन्शन येतं. कारण की का टेन्शन येतं, ग्रोसरी घ्यायला जायचं परंतु घरी आणायचं आणि अजून परत तिला व्यवस्थित लावायचं. आता ते लावताना मला एवढं बोरिंग वाटतं ना, ते काम माझ्यासाठी खूप जास्त बोरिंग वाटतं, कारण मला ते लावायला अजिबात आवडत नाही. मी दुसरे शंभर कामं करून ठेवेल, परंतु ह्या गोष्टी लावायला मला आवडत नाही. म्हणून मग मी त्रिशाला सांगितलं स्कूलमधनं आल्यानंतर की हे मला जेवढं काही आहे सोप वगैरे जे काही आपल्याला बाथरूममध्ये लागतात त्या सगळ्या गोष्टी तू मला एका भांड्यामध्ये काढून दे, म्हणजे मला व्यवस्थित जमेल. आणि जे की मला किचनमध्ये घेऊन जायचं आहे तर तर ते बाजूला बॅगेमध्येच राहू दिलं आणि जे बाथरूममध्ये ठेवायचं आहे कधीतरी काढा काढायला लागेल, टूथपेस्ट असो, सोप असो किंवा भांडे घासायचा सोप, बाथ सोप, या सगळ्या गोष्टी मी काढून घेतल्या. आणि ही जी कपाट आहे ही कपाट माझी टी व्ही युनिटला होती. ॲक्च्युली देवघराच्या बाजूला जे टी व्ही युनिट आहे त्या टी व्ही युनिटला माझी ही कपाट लावली होती. परंतु ती कपाट जेव्हा लावली तेव्हा हॉलमध्ये पूर्ण अंधारा पडायचं आणि kitchen sorry T V unit अजिबात चांगलं दिसायचं नाही. त्याच्यामुळे कार्पेंटरला लावून मी तेव्हाच्या तेव्हा ते काढून घेतलं. आणि कार्पेंटरने सांगितलं होतं मला की हे तुम्हाला फेकून द्यावं लागेल डस्टबिनमध्ये किंवा बाहेर जाऊन टाकून यावं लागेल एखाद्या रिकाम्या जागेवर. परंतु जेव्हा दुसऱ्या कार्पेंटरला बोलवलं तेव्हा त्याने माझं हे काम एवढं सोपं करून दिलं. मी त्याला एक आयडिया दिली की मला हे बाथरूममध्ये बसवायचं आहे, तर तो म्हटला कुठे बसवायचं, तर मी त्याला जागा सांगितली. त्याने माझं यू मिनिटावर ऐकून घेतलं.
आणि टाकाऊपासून टिकाऊ असं माझं हे काम होऊन गेलं. आणि माझ्यासाठी तर एवढं सोयीस्कर हे की गेस्ट येतात तर ते गेस्टचे टॉवेल वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे मला याच्यासाठी एवढं सुख झालेलं आहे ह्या याचं. तर खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये मावून गेल्या आहेत. आणि त्या पहिल्या कार्पेंटरचं जर ऐकलं असतं, त्याने जर सांगितलं असतं की हे फेकावं लागेल असं म्हणून, तर ते काही कामाचं राहिलं नसतं. परंतु ही काम माझ्यासाठी खूप इझी पडलेलं आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. आणि जर माझ्या व्हिडिओला तुम्ही जर नवीन असाल, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि नक्कीच आता दिवाळी जवळ येते तर भरपूर जणांच्या साफसफाईला सुरुवात झाली असेल, काहींची साफसफाई चालू असेल तर काहींच्या दुसऱ्याच प्लॅनिंग असतील. त्यानंतर मग संध्याकाळी थोडासा पाऊस पडला होता आणि यांनी मला भरपूर सारं रागवायला सुरुवात केली की तुला घरामध्ये तेच तेच काम करून बोर होत नाही का, थोडंसं वॉकिंगला चल. तर थोडंसं वॉकिंगला निघालो, कारण की रात्री एवढा काही जास्त स्वयंपाक नव्हता, थोडंसंच करायचं होतं. त्याच्यामुळे मग थोडंसं खाली गेलो वॉकिंगला. पाऊस पडला होता बारीक बारीक आणि ग्राउंडवर पण जास्त कोणी नव्हतं, फक्त आम्हीच होतो ग्राउंडवर. आणि ह्या ग्राउंडवर वॉकिंग करायला खूप बरं पडतं, कारण की सोसायटीमध्ये तिथल्या तिथं फिरण्यापेक्षा थोडंसं इथं ओपन जिम पण आहे, समोर ओपन जिम दिलेली आहे, त्याच्यामुळे आमच्या सोसायटीच्या शेजारी, तर त्याच्यामुळे ओपन जिम पण करता येते आणि नविकाला पण इथं बोर होत नाही, म्हणजे ती पण इथं खेळत असते. तर चला, डोक्यामध्ये भरपूर सारे प्लॅन चालू आहेत. आता नवीनच काहीतरी करायचं आहे आणि दिवाळीला नवीन काहीतरी केलं म्हणजे ती एक आठवण राहून जाते. आणि दिवाळीला आपण एक गोष्ट करत नाही तर खूप साऱ्या गोष्टी असतात. आता शॉपिंग म्हटलं का आता शॉपिंगच करायची असं नसतं, परंतु भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आता सांगते मी तुम्हाला काय आहेत त्या गोष्टी, काय नाहीत असं म्हणून. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. आणि खरंच व्हिडिओंना खूप छान दाद मिळते, जरी व्ह्यूज कमी आलेले आहेत परंतु तरीसुद्धा मला कळतंय माझ्या व्हिडिओंना दाद मिळते किंवा व्हिडिओंना गॅप पडतोय. तर असेच काहीतरी घरामध्ये कामं आहेत, अशाच काहीतरी प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळत नाही. आणि दिवस तर पटापट जात असतात. सण तर आत्ता गणपती गेला, आत्ता नवरात्र आली आणि लगेच दिवाळीला सुरुवात पण होऊन गेली, दिवाळी पण चालू होऊन गेली. त्याच्यामुळे मग व्हिडिओ शूट केले जातात परंतु एडिट करायला अजिबात टाईम मिळत नाही. तर असो, <clears throat> Shri Swami Samarth, धन्यवाद.